गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, गणेश उत्सव तोंडावर आलेला आहे आणि अशातच आज आपण एका अशा स्टोअरला व्हिजिट करणार आहोत जे गेले 18 वर्षांपासून शाडू मातीच्या सुबक सुंदर मूर्त्या तयार करतात. तर चला बघूयात. तर सगळ्यात आधी तर तुमचं दादरमुंबईकर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण शाडू मातींच्या सुंदर आणि सुबक मूर्त्या बघणार आहोत. तुमचं हे कधीपासून आहे शॉप इथे?
आमचं 18 वर्ष झाली.
आणि तुमच्याकडे सगळ्या शाडू मातीच्या मूर्त्या मिळतात.
सगळ्या शाडू माती.
मग हे आधीपासून होतं की हे तुम्ही सगळं लावून दिलेलं आहे?
हा, हे आम्ही सगळं लावून दिलेलं आहे.
ही किती फुटांची आहे?
ही डिझाईन, ही 1.5 फुटाची मूर्ती आहे.
अच्छा, मग जर आम्हाला वेगळा रंग हवा असेल फेट्याचा, धोतरचा, तर मग त्याचे चार्जेस काही वेगळे असतील किंवा अच्छा, मग तरी पण कितीपर्यंत ती मूर्ती जाईल?
हो, तरी तुम्हाला भेटणार त्याचे. हो, ते वेगळे चार्जेस असतात त्याचे.
आता त्या मूर्तीची प्राइस काय आहे?
ही 8,000 रुपये, 8,400 ह्या मूर्तीची प्राइस.
अच्छा, आणि प्रॉपर पूर्ण हे लावून वगैरे.
हा, हे सगळं सगळं फेटा, धोतर मेटा
आणि जर चेंज केलं तर 8,400पर्यंत मिळेल की वेगळी काही प्राईज होईल?
Same same 8,400.
Same price.
मूर्तीची जी आहे प्राइस तरी 6,400.
अच्छा, मी ऐकलं ह्यावर्षी तुमच्याकडे काहीतरी असं वेगळं आहे की तुम्ही
हो, जी ही डिझाईन प्रत्येक ह्याला असते.
ही डिझाईन म्हणजे केली आहे तुम्ही पूर्ण आसनाला आणि हे जे आहे.
हा, डिझाईन आणि हे वूड सारखं दिलंय आम्ही सगळं पूर्ण स्ट्रक्चर त्याला.
हां, मग आता सगळ्याच गणपतींच्या आसनाला ते आहे का?
आमचे दागिने सुद्धा खूप वेगळे असतात. हो हो, प्रत्येक म्हणजे प्रत्येक गणपतीवर जी ही आहे डिझाईन तरी पूर्ण हे आहे.
4 फेटे आहेत.
एक हा आहे
हां, असा.
जो कृष्णाचा आहे, ही एक आहे पगडी, आणि जो आपला असतो ना फेटा नॉर्मल तो मराठी लोकांचा दगडूशेठ आहे.
आता तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्त्या आहेत? दगडूशेठ आहे, कुठे आहे बघायला मिळेल?
ही बालमूर्ती आहे, ही बघा, ही दगडूशेठ, ही बालमूर्ती
ही बालमूर्ती आहे. ह्या साईडला दगडूशेठ आहे का? ही किती फुटांची आहे?
ही 15 इंच.
15 इंचची, म्हणजे 1.5 फुटाची आहे.
हा, ही 15,
आणि कितीपर्यंत जाईल ही मूर्ती आपल्याला?
ही 5950 5.
5950मध्ये. आणि जर वेगळं धोतरला किंवा याला रंग हवा असेल तर मिळू शकतं.
ह्याच्यावर पण हा हो, ते सगळं कॉम्बिनेशन तुम्हाला सगळं मिळणार. हा, ह्याच्यावरची डिझाईन पण वेगळी आहे बघा, इथे सुद्धा ही डिझाईन वेगळी आहे. म्हणजे प्रत्येक मूर्तीवर वेगवेगळ्या डिझाईन आहे.
आणि लालबाग,
लोडवर तर लोडवर सुद्धा आम्ही वेगळी अशी डिझाईन दिलेली आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, लोड असेल तर लोडवर पण वेगळी डिझाईन आहे आणि आसनावर सुद्धा वेगळी डिझाईन.
हो हो, वेगवेगळ्या डिझाईन आणि आसनावर पण वेगळी डिझाईन. काय काय गणपतींच्या ह्याच्यावर सुद्धा डिझाईन होता धोत्रावर.
अजून कोणती? अच्छा,
धोतर हे बघा, इथे हे जी मूर्ती दिसते तुम्हाला, इथे सुद्धा ही बघा, ही एक डिझाईन दिलेली आहे आम्ही ह्याचा लोड. त्याचे दागिने सुद्धा बघा कसे वाटतात सुंदर.
बालगणेशाची मूर्ती सुद्धा आहे ना ही?
हा, बाल गणेश.
लहान मुलं म्हटलं की लहान मुलांच्या मनात आधी ही भरेल अशी मूर्ती आहे
हो, आणि खुश होतात ते बघून. त्यांचे डोळे पण बघा किती रेखीव आहेत. म्हणजे प्रत्येक मूर्तीचे डोळे आमचे बघा एकदम सुंदर आहेत.
एकदम. जर ह्याच्यावर डायमंड्स वगैरे लावून हवे असेल तर मिळतील?
हो हो, सगळं सगळं मिळतं. डायमंड सुद्धा आमच्याकडे काम मिळतं डायमंडचं.
म्हणजे हा जो हार आहे तर इकडे डायमंड्स किंवा हाताला लेस वगैरे.
हा, तिथे पूर्ण हाताला कडे, इथे इथे डायमंड.
अच्छा, म्हणजे करून मिळेल तुमच्याकडे आणि त्याचे चार्जेसही वेगळे असणार आहेत.
हा हा, ते वेगळे.
असे.
मूर्तीची बैठक एकदम म्हणजे असं वाटतंय की हेच बसलेलं आहे माणूस.
हां,
हा, त्याची हात, त्याची बोट बघा एकदम, म्हणजे बॉडी कलर ह्याचा सुद्धा वेगळा आहे. आणि ह्यांचा हा जी चे डोळे एकदम रेखीव दिला.
एकदम अशी जिवंत वाटतेय ती मूर्ती. आता हाताचं काम वगैरे एकदम रेखीव केलं.
आणि हे बघा, ह्याच्यावरची डिझाईन सुद्धा वेगळी आहे बघा. ह्याच्यावर फुलं काढली आहेत ह्या लोडवर.
लोडवर पण फुलं आहेत आणि हे जे आसन आहे ह्याच्यावर पण छान त्यांनी रेखीव काम डिझाईन केलेली आहे.
हा, फुलं आहे. हा,
आणि ह्यांच्या सगळ्याच गणपतींच्या पाठांवर असे सुंदर अशा नाजूक डिझाईन्स आहेत आणि ह्याचा पण कलर कॉम्बिनेशन आपण वेगळा करून घेऊ शकतो किंवा मग जर ह्याला फेटा लावायचा असेल किंवा धोतर तेही करून मिळेल आपल्याला.
हो हो, वेगवेगळा देणार. प्रत्येक मूर्तीमध्ये कॉम्बिनेशन आम्ही देतो. हा, तोही मिळणार. धोतर सुद्धा.
हां, ही किती फुटांची आहे?
ही 2 फुटांची आहे, 12,000 रुपये. आणि ह्याचे काम एकदम स्पेशल आहे.
अच्छा. हां, आणि ह्या मूर्तीबद्दल काय सांगाल? मी ते बघितलं की ते दागिने सुद्धा लावले फेट्याला, मग ते कसं काय?
हा, ह्याला ह्याला फेटा आहे, ह्याला धोतर आहे.
ही अशी वेगळी मूर्ती साधी बघायला मिळेल का? जर म्हणजे ही सेम मूर्ती ही आहे.
हा, ही बघा ना, खालीच आहे. सेम सेम मूर्ती. हा, ही आहे.
अच्छा. ह्या मूर्तीला ते तुम्ही फेटा आणि धोतर वगैरे लावलेलं आहे.
हा, सगळं फेटाने करून मिळणार. हे बघा, ह्याच्यावर सुद्धा आम्ही डिझाईन केलेली आहे.
अगदी सुंदर डिझाईन केली, म्हणजे असं खरी वाटतेय ती धोती, तुम्ही बघू शकता.
ही बघा, इथे एक बालमूर्ती आहे छोटी.
ही एक बालमूर्ती आहे, अगदी सुरेख आहे.
तिचे पाय आणि
ह्या सगळ्या ह्या किती फुटांच्या मूर्त्या आहेत?
ह्या 1 फुटाच्या मूर्ती आहेत सगळ्या.
ह्या साईडच्या संपूर्ण 1 फुटांच्या मूर्त्या आहेत.
हा,
1 फुटांच्या मूर्त्यांचे स्टार्टिंग प्राइस काय सुरू होते?
2650
2650.
1 फुटांची.
तर यंदा लहान मुलांसाठी एकदम खास गोष्ट आहे यांच्याकडे, ती आपण बघूयात. मूर्ती 6 इंचांची.
ही 6 इंचाची मूर्ती आहे. हा, त्याच्यामध्ये हे आम्ही 6 कलर दिले आहेत.
हां,
हे जे कलर सेम हे ते आम्ही दिले आहेत त्याच्यामध्ये. आणि एक ब्रश आणि बाप्पाची मूर्ती.
ही बघा, तुम्ही बघू शकता, ही बाप्पाची मूर्ती आहे.
ही मूर्ती बाप्पाची.
ही कशाची आहे?
ही POP आहे. हा, कारण ही लहान मुलांसाठी, लहान मुलांच्या हातातून म्हणजे काही हे व्हायला नको ब्रेक, त्यामुळे आम्ही ही ह्याची दिलेली आहे POP ची मूर्ती
POPची आहे. म्हणजे हां, गिफ्ट वगैरे पण देऊ शकतो आणि लहान मुलांना कलर करताना मज्जा पण येणार आहे.
देऊ शकतो.
त्यामुळे खरंच हा बेस्ट ऑप्शन आहे. ह्याची प्राइस काय आहे?
ही 1099. हा, शिपिंग करायचे, हा, तर ते पण चार्जेस वेगळे आहेत आमचे, 200 रुपये
1099मध्ये. मग आता तुमच्याकडे काही शिपिंग चार्जेस वगैरे असणार आहे? आणि कुठपर्यंत तुम्ही शिपिंग करताय?
ऑल मुंबई. हा, म्हणजे पूर्ण मुंबईमध्ये आम्ही हे करतोय शिपिंग.
संपूर्ण मुंबईमध्ये तुम्ही हे करताय. ओके. किती फुटांची आहे ही मूर्ती?
ही 2 फुटाची मूर्ती आहे.
अच्छा.
हा, ह्याच्यावर सुद्धा ही डिझाईन ह्याच्यावर वेगळी आहे लोडवर.
आणि
त्यात जे हे दिलं आहे तर ते ह्याच्या टाईप आहे, वेल्वेट टाईप दिलं आहे आम्ही हे सुद्धा आणि हे सर्व.
हां. आणि ही जी कंठी आहे ही विणलेली आहे म्हणजे, मग ही ह्याच्यासोबतच मिळणार आहे की ह्याचे वेगळे काही चार्जेस आहेत?
हा हा, विणलेली कंटेनर एक्स्ट्रा. हा हा, त्याचे वेगळे चार्जेस आहेत.
ह्याचे वेगळे चार्जेस. आणि म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत की एकच सेम पॅटर्न आपल्याला मिळेल?
हा, काय ते ह्याचं कंठीचं का ना, हा एकच सेम आहे, म्हणजे आत्ताच आलाय तो सध्या.
हां, कंठी. पण कलर आपल्याला मिळतील ना त्याच्यामध्ये?
हो, कलर कोणताही मिळेल त्याच्यामध्ये सुद्धा.
कारण का ती खूप सुंदर दिसते त्या मूर्तीवर आणि ती फुलं कशी लवकर खराब होतात, पण जर असं काही घातलं तर ते छान दिसतं पूर्ण वेळ.
हा, खराब होतात. हो, छान वाटतं आणखी.
ठीक. ह्यांच्याकडे विविध प्रकारच्या मूर्त्या आहेत, जसं की दगडूशेठ हलवाई.
हा, हा दगडूशेठ आहे, हा लालबागचा राजा आहे. इकडे ब्राह्मण बैठक आहे आमची, ब्राह्मण मांडी घातलेली.
ही. अच्छा, ही मूर्ती.
ही एक आहे
आणि
आणि ही बालमूर्ती, ही टिटवाळा आहे.
ही का?
हा, हा टिटवाळा गणपती.
शिवाजी पार्कला आहे. सेनापती बापटचं आहे ना ग्राउंड सर्कल, त्याच्याच पुढे इराणी हॉटेल आहे, लाईट ऑफ भारत, त्याच्यासमोरच आमचं श्री स्वामी समर्थ आर्ट्स म्हणून दुकान.